ओम शांती. चौदा डिसेंबर एकोणावीसशे सत्त्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे संगमयुगी ब्राह्मण जीवनाच्या तीन विशेषता. बाप दादा नेहमी सोबत राहणारे, नेहमी सहयोगी बनून, सेवेचे साथी बनून सेवा करणारे आणि सोबत चालणाऱ्या मुलांना पाहत आहेत. सोबत राहणारे म्हणजे सहज स्वतः योगी आत्मा. सोबत चालणारे म्हणजे समान आणि संपन्न कर्मातीत आत्मा. तीन विशेषता, योगी तू आत्मा, ज्ञानी तू आत्मा आणि बाप समान कर्मातीत आत्मा. या तीनही विशेषतांपैकी एक जरी कमी असली तरी ब्राह्मण जीवनाच्या विशेषतांचे अनुभवी न बनणे म्हणजे संपूर्ण ब्राह्मण जीवनाचे सुख वा प्राप्तीपासून वंचित राहणे. कारण बाप दादा सर्व मुलांना संपूर्ण वरदान देतात. या संगम युगाला वरदानी वेळ म्हणतात. या वरदानी वेळेत एक पाऊल तुमचे कर्म आणि पदमपटीने बापद्वारा मदतच्या रूपाने सहज प्राप्त होते. प्राप्तीची वेळ संगमयुगाची आहे. या वेळेस बाबा वरदानच्या रूपाने, वरसेच्या रूपाने आणि शिक्षणाच्या रूपाने विशेष खुले भंडार, भरपूर भंडार मुलांच्या समोर ठेवतात. एकाची पदमपट देतात. रहमदिल बनून, दाता बनून, विधाता बनून, सर्व संबंधी बनून प्रत्येक सेकंदात मदतगार बनतात. एका सेकंदच्या हिंमतचाही हिशोब ठेवतात. कारण बाबा जाणतात की अनेक जन्माची भटकलेली, निर्बल, थकलेली आत्मा आहे.
स्वतः म्हणतात की सर्व प्रकारचे ओझे बापाला द्या. इतका लाड करतात की नेहमी अनेक झोक्यांमध्ये झुलवत राहतात. कधी आनंदाच्या झोक्यात, कधी सुखाच्या झोक्यात, कधी बापाच्या मांडीवर तर कधी शांतीच्या झोक्यात झुलवत राहतात. झुलणे म्हणजे मजा करणे. यावेळेस वरदाता विधाता असल्यामुळे बाप आणि सर्व संबंध निभावण्यामुळे रहमदिल आहेत. अंताच्या वेळी हिसाब किताब सुरू होऊन जाईल. यावेळेस माफही करतात. मनातून महसूस होणे म्हणजे माफ होणे. वेळ संपला की वेळेप्रमाणे असलेल्या विशेषता संपून जातील. म्हणून जे करायचे आहे, जे घ्यायचे आहे, जे बोलायचे आहे वरदानाच्या रूपात बापाच्या मदतीने करून घ्या. करावनहार बाप आहे, निमित्त करणहार मी आहे. वेळेचे महत्त्व समजून घेणे म्हणजे महान बनणे. बाबांनी सर्व शक्तींचा खजिना वरसा म्हणून दिला. बाबांनी दिला, मुलांचा होऊन गेला. सगळ्या वस्तू विनाशी आहेत आणि हा वरसा अविनाशी आहे. आज वरसा मिळाला, उद्या नाही असे होणार नाही. कोणी जाळू शकत नाही, कोणी लुटून नेऊ शकत नाही. जितका खर्च केला तितका वाढत जाईल. सर्व साधनेही सहज प्राप्त होतील. ओम शांती.